शाळेचा पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं वाजत गाजत पुष्पगुच्छ देऊन जंगी स्वागत. आज शाळेचा पहिला दिवस होता. शाळेची घंटा होताच शाळेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ विद्यार्थी जमले होते. त्यांना रंगीबेरंगी फुगे देऊन शाळेचा बँड पथकाने बँड वाजवत त्यांचे स्वागत केले. याप्रसंगी सर्वोदय विद्या मंदिराचे प्राचार्य शरद पाटील, संस्थेचे संचालक हरी पाटील, दिलीप चौधरी, उपमुख्याध्यापक DT Chaudhari, पर्यवेक्षक भालचंद्र चौधरी, प्राथमिक मुख्याध्यापक मनोज पाटील यांच्यासह शिक्षक वृंद व कर्मचारी वर्ग, पालक संघाच्या उपाध्यक्ष अनिता पाटील, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य मीनाक्षी पाटील, शिक्षक पालक संघाच्या अनिता गुरव, हिरालाल भोई, सामुद्रेताई यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. वाद्य वाजवत त्यांना आपापल्या वर्गापर्यंत नेले व पहिल्याच दिवशी मान्यवरांच्या हस्ते शासनाकडून आलेले पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आली. शाळेचा पहिला दिवस होता म्हणून मध्यान्ह भोजनमध्ये विद्यार्थ्यांना व्हेज पुलावा सोबत गोड शिरा देऊन शाळेचा पहिला दिवस गोड करण्यात आला. शाळेचा पहिला दिवस होता तरी विद्यार्थी मोठ्या संख्येने आले होते. याप्रसंगी शालेय परिसरामध्ये विविध रंगीबेरंगी रांगोळ्या काढल्या होत्या. सुस्वागतम व प्रवेशोत्सव आधी लिहून शालेय फलक रंगीत करण्यात आले होते. Emarathi News, Narendra Gurav, Prakasha.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.